नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लोकांच्या उपयोगासाठी आपला दवाखाना चालू केला आहे, पण लोकांना त्याचा उपयोगच मिळत नाही, तर का कुठे घोडा अडलं ह्याच्यासाठी हे आज आम्ही लाक्षणिक उपोषण केलं.
अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रातील प्रभाग क्रमांक एकशे शेहेचाळीस मधील सह्याद्रीनगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे उपविभाग अध्यक्ष राजेश पुरभे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. सह्याद्रीनगर येथे उभारण्यात येत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना कामात गेल्या तीन वर्षांपासून होत असलेली दिरंगाई आणि झालेले अर्धवट कामास बेजबाबदार महापालिका अधिकारी आणि ठेकेदार विरोधात हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. अशा या उपोषणात मनसेचे राज्य उपाध्यक्ष नवीन आचार्य, अणुशक्तीनगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, मनसेचे प्रवक्ते रवींद्र शेलार, उपविभाग अध्यक्ष सचिन ससाणे आणि स्थानिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. आपण पाहत असलेला हाच तो आपला दवाखाना जो सुरू करण्याकरिता मागील तीन वर्षांपासून मनसेचे उपविभाग अध्यक्ष राजेश पुरभे वेळोवेळी याबाबत पाठपुरावा करत आहेत. मात्र प्रशासन याबाबत कोणतीच कारवाई करत नसल्यानं हे लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय.
दिल से मन से मन से, एक नारा दिल से मन से मन से, सम्मानीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपली मागणी हीच आहे की हा दवाखाना लवकरात लवकर चालू करावा, परंतु चालू करताना त्याच्यावरती अपूर्ण राहिलेलं ते काम आहे ते पूर्ण करावं आधी, आणि ह्याच्यात जे झालेलं काम जो थांबलं आहे तो काम पूर्ण करून लोकांसाठी हा दवाखाना लवकरात लवकर चालू करावा अशी प्रथम महानगरपालिकेला विनंती आहे. दुसरी विनंती आहे की ह्या संबंधित अधिकारी जो कोण असतील ह्या संबंधित अधिकाऱ्यावरती दिरंगाई कायदा का होऊ नये, कारण की त्यांनी काम हे दोन तीन वर्षापासून हे प्रलंबित आहे. ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या सोबत जो संबंधित ठेकेदार असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, ह्याच्यावर सुद्धा कारवाई होणे गरजेचं आहे. आणि अशा कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीमध्ये टाकून ह्याच्यापूर्वी यांना कामच देऊ नये अशा कॉन्ट्रॅक्टरला, ही सुद्धा महानगरपालिकेला आमची विनंती आहे. कारण की असे ठेकेदार जर का पैसे घेऊन काम करून जर का अर्ध्यात सोडून जात असेल तर अशा ठेकेदारांना महानगरपालिकेने ठेवू नये आणि आयुक्तांनी याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हे संबंधित अधिकारी यांच्यावरती कारवाई करून हा दवाखाना लवकरात लवकर चालू करावा अशी जनतेतर्फे मी विनंती करतो.
मनसेनं पुकारलेल्या आंदोलनाची दखल घेत संबंधित महापालिका वैद्यकीय अधिकारी प्रदीप कासले यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. मात्र यानंतरही सदर दवाखाना सुरू न झाल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी मनसेचे उपाध्यक्ष नवीन आचार्य आणि विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांनी महापालिका प्रशासनाला दिला आहे.
बाळासाहेब ठाकरे लोकांसाठी जो दवाखाना उघ उघडणार होते इथे सह्याद्रीनगरला, हा गेले तीन वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. त्याचं स्ट्रक्चर बांधून तयार आहे, सगळ्या ॲम्युनिटीज तयार आहेत, परंतु कुठे घोडा अडलं आहे महानगरपालिकेचं? का हे परत लोकांनी चोऱ्या कराव्यात आणि परत नवं कॉन्ट्रॅक्ट काढावं आणि परत नव्याने बांधकाम करावं, याच्यासाठी हे सगळं रखडवलं जात आहे का? यासाठी हे आम्ही लाक्षणिक उपोषण घेतलं आहे. लोकांच्या उपयोगासाठी आपला दवाखाना चालू केला आहे, पण लोकांना त्याचा उपयोगच मिळत नाही, तर का कुठे घोडा अडलं आहे? ह्याच्यासाठी हे आज आम्ही लाक्षणिक उपोषण केलं आहे. आणि याच्या माध्यमातून राजेश पुरभे तीन वर्ष झाले सातत्याने पाठपुरावा करतायत की बांधकाम झालेलं आहे, पूर्ण सगळं स्ट्रक्चर रेडी आहे, तुम्ही चालू का नाही करत आहे? आम्ही आता वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कानावर घातलेलं आहे. ते म्हणाले की आम्ही एम ओ एचना बोलावून घेतो, कुठे नक्की अडकलं आहे ते आम्ही बघतो. जर आम्ही हात जोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिल्यांदा सांगते, नंतर आमचं पुढचं आंदोलन महानगरपालिकेच्या विभागाधिकाऱ्यांना घेराव घालण्याचं राहील आणि तिथे काय होईल ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्टाईल होईल.
मुंबई महानगरपालिकेतर्फे आपला दवाखाना सुरू करण्यात आला होता. त्या अनुषंगाने वॉर्ड क्रमांक एकशे शेहेचाळीसमध्ये सह्याद्रीनगर या ठिकाणी आपण पाठी पा पाहत असाल, कमीत कमी पन्नास लाख रुपये खर्च करून ती शेड उभी केली आहे, परंतु तिथे कोणत्याही प्रकारची सुविधा अजून उपलब्ध केलेली गेली नाही. त्या शेडमध्ये दारू पिणारे गरजुले लोक बसलेले असतात, येणाऱ्या लोकांचा त्रास होतो आहे. आमचे उपविभाग अध्यक्ष राजेश पुरभे यांनी गेली तीन वर्ष सतत पाठपुरावा केलेला आहे. अजूनही महानगरपालिका झोपेचं सोंग घेत आहे. सध्या येत्या महिन्याभरात जर हा दवाखाना सुरू झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उग्र आंदोलन करून आम्ही हा दवाखाना सुरू करू, अशी महानगरपालिकेने नोंद घ्यावी.
माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.